शिराळा येथील ओम साई स्पोर्ट्स आयोजित भव्य tennis ball day night full pitch cricket स्पर्धेमध्ये सैराट वडापाव, बायपास रोड, शिराळा यांच्या संघाचा द्वितीय क्रमांक आल्याबद्दल संघाचे प्रायोजक राकेश कांबळे यांचा सत्कार मॉर्निंग वॉक ग्रुप शिराळा यांच्या वतीने करण्यात आला. सदर स्पर्धेमध्ये सैराट वडापाव सेंटरचे मालक राकेश कांबळे यांनी क्रिकेटच्या प्रेमापोटी सांगलीचे खेळाडू यांचे प्रायोजक म्हणून काम पाहिलं व या संघाने उत्कृष्ट पद्धतीने कामगिरी करून द्वितीय क्रमांक पटकावला. याबद्दल मॉर्निंग वॉक ग्रुप यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रुपचे सदस्य अशोक सावंत, संदीप कदम, विश्वास घेवदे, SV Patil, DV Patil, Suhas Varute, Pandit Mulik, Sagar Patil, Hindurao Tate, Shankar Jadhav, Babasaheb Ghode, Haribhau Sathe, Prakash Bhalekar, Adhik Desai, Vitthal Patil, Dilip Kadam, Birudev Khadke, Sarjerao Kumbhar, doctor Chandrakant Dhas Patil आदी मान्यवर उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.